नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाण्यात शिवसेना संघर्ष, शिंदे ठाकरे यांची प्रतिष्ठा पणाला. ठाण्यात नालेसफाई मोहीम गतिमान, अतिरिक्त आयुक्त रोडे यांचे तत्काळ गाळ उचलण्याचे निर्देश. आणि ठाणे लोकसभा मतदारसंघात 445 अधिकारी कर्मचाऱ्यांचं टपाली मतदान. शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना असं शिवसैनिकांकडून म्हटलं जातं. शिवसेना फुटीनंतर येथील शिवसैनिक नेमका कुणाच्या बाजूनं कल देणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. शनिवारी प्रचाराचा शेवटचे काही तास शिल्लक असतानाच ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे नेते आदित्य ठाकरे हे ठाण्यात आलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाणे लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी काढण्यात आलेल्या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. तर आदित्य ठाकरे यांनी शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलं. तसंच कळवा भागात वैशाली दरेकर यांच्यासाठी काढण्यात आलेल्या रोड शोमध्ये सहभाग घेतला. ठाणे जिल्ह्यातील ठाणे लोकसभेच्या जागेसाठी इंडिया आघाडीकडून खासदार राजन विचारे यांना पुन्हा संधी मिळाली आहे. तर महायुतीकडून माजी महापौर नरेश म्हस्के रिंगणात उतरलेत. तसंच कल्याण लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडीच्या वैशाली दरेकर आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यामध्ये लढत आहे. ठाणे जिल्ह्यात शिवसेनेचा वर्चस्व राहिलाय, परंतु शिवसेनेत फूट पडल्यामुळे येथील राजकीय गणितं बदलली आहेत. महायुती आणि इंडिया आघाडीकडून जिल्ह्यात जोरदार प्रचार झालाय. या दोन्ही जागा कोणत्या शिवसेनेकडे राहणार याकडे संपूर्ण राज्याचं आता लक्ष लागलंय. ठाणे आणि कल्याण लोकसभेच्या जागेवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिष्ठापना लागली आहे. प्रचार संपुष्टात येण्यास अवघे काही तास शिल्लक असल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्यासोबत बाईक रॅलीमध्ये सहभागी झालेत. तर इंडिया आघाडीनं देखील ठाण्यात बाईक रॅली आयोजित केली असून आदित्य ठाकरे या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले. आदित्य ठाकरे हे शनिवारी सकाळी कळवा येथे वैशाली दरेकर यांच्या रोड शोमध्ये सहभागी झाले होते. ठाण्यात आल्यानंतर शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या समाधीस्थळी ते गेले. तिथे त्यांच्या समाधीचं दर्शन त्यांनी घेतलं. ठाणे महापालिका क्षेत्रात सध्या नालेसफाईची कामं सुरू आहेत. या नाल्यातून मोठ्या प्रमाणावर गाळ, कचरा काढला जात असून तो रस्त्यावर जास्त काळ न ठेवता तात्काळ उचलण्यात यावा, परिसरात दुर्गंधी पसरू नये अशा सूचना ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी दिले. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी शुक्रवारी नौपाडा, कोपरी, वागळे इस्टेट या भागातील नालेसफाईच्या कामांची पाहणी केली. त्यावेळेला त्यांनी गाळ उचलण्याबाबत सूचना केल्या. ज्ञानसाधना महाविद्यालयाजवळील नाल्याच्या कामाचीही पाहणी रोडे यांनी केली. नालेसफाईच्या कामाचा वेग वाढवून कोणत्याही परिस्थितीत नियोजित वेळेत ही कामं पूर्ण करण्यात यावीत, त्यासाठी दैनंदिन स्वरूपात या कामांचा आढावा घेण्याच्या सूचनाही रोडे यांनी घनकचरा व्यवस्थापन विभागाला दिल्या. या पाहणीच्या वेळी उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन तुषार पवार, आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल शिंदे, सहाय्यक आयुक्त सोपान भाईक इत्यादी उपस्थित होते.
ठाणे लोकसभा मतदारसंघात निवडणूक कामी कर्तव्यावर असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी टपाली मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून एकूण 445 अधिकारी कर्मचाऱ्यांनी टपाली मतदान करून मतदानाचा अधिकार बजावला असल्याची माहिती 25 ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा जायभाये धुळे यांनी दिली. ठाणे लोकसभा मतदारसंघात सोमवारी 20 मे रोजी मतदान प्रक्रिया होणार आहे. या मतदान प्रक्रियेसाठी अत्यावश्यक सेवेत कार्यरत असलेले पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी, अग्निशमन दल, वैद्यकीय सेवेतील कर्मचारी तसंच निवडणूक कामी मतदान केंद्रावर नियुक्त करण्यात आलेले अधिकारी कर्मचारी त्यांना मतदाना दिवशी प्रत्यक्ष मतदान केंद्रावर जाऊन मतदान करणं शक्य होणार नाही. अशा एकूण 445 अधिकारी कर्मचाऱ्यांनी टपाली मतदान केले. तरी मतदान प्रक्रियेसाठी नियुक्त झालेले अत्यावश्यक सेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपलं मत नोंदवून आपल्या मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा जायभाये धुळे यांनी केले. ठाणे महापालिका क्षेत्रात कोणतीही नैसर्गिक आपत्ती येणार असेल तर त्याची आगाऊ सूचना नागरिकांना मिळावी यासाठी सक्षम यंत्रणा तयार करण्याच्या पालिकेचा प्रयत्न आहे. या प्रकारच्या यंत्रणेची आवश्यकता या प्राथमिक कृती आराखड्यामुळे अधोरेखित झाली आहे. एखाद्या आपत्तीचा इशारा मिळाल्यानंतर त्याच्याशी निगडीत यंत्रणांनी कशाप्रकारे जलद गतीनं त्या आपत्तीचा सामना करावा, त्याचे अपेक्षित परिणाम काय आहेत याची एक प्रमाणित कार्यपद्धती तयार करण्यास ठाणे पूर धोका नियंत्रण कृती आराखड्याची मदत होईल असं प्रतिपादन ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले. ठाणे महापालिका क्षेत्रात अतिवृष्टीच्या काळात साचणाऱ्या पाण्यामुळे निर्माण होणाऱ्या पूरस्थितीचा धोका नियंत्रणात आणण्यासाठी ठाणे पूर धोका नियंत्रण कृती आराखडा तयार करण्यात येतोय. या आराखड्याची प्राथमिक रूपरेषा ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांना सादर करण्यात आली. 6 महिन्यांपासून या कृती आराखड्याचं काम सुरू आहे. पालिकेच्या पर्यावरण विभाग, आपत्ती व्यवस्थापन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि शहर विकास विभाग यांच्याकडून मिळालेल्या माहिती तसंच आपत्ती व्यवस्थापनाबाबतच्या शास्त्रीय संकल्पना इत्यादींची सांगड घालून CEEW यांनी प्राथमिक कृती आराखडा तयार केला आहे. त्यात पूरस्थितीस कारणीभूत घटक, त्यावरील अल्प आणि दीर्घकालीन उपाय, त्यातून साध्य होणारा परिणाम आणि नागरिकांना त्याचा होणारा उपयोग इत्यादींबाबत मुद्द्यांचा समावेश आहे. हा प्राथमिक अहवाल आता पालिकेच्या संबंधित सर्व विभागांना देण्यात आला असून त्यावर त्यांची मतं आणि सूचना जाणून घेण्यात येणार आहेत. CEEWचे वरिष्ठ कार्यक्रम अधिकारी नितीन बस्सी आणि विश्वास चितळे यांनी या अहवालाचं सादरीकरण करून त्याची प्रत पालिका आयुक्त सौरभ राव यांना प्रदान केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या 5व्या टप्प्याचं 20 मे रोजी मतदान होणार आहे. ठाणे, कल्याण, भिवंडीमधील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर आवश्यकरित्या मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन ठाणे जिल्ह्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी केले.
दरम्यान भिवंडी लोकसभा मतदारसंघ, ठाणे लोकसभा मतदारसंघ आणि कल्याण लोकसभा मतदारसंघात ठाणे पोलीस आयुक्तालयद्वारा सर्वच ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. रॅपिड फोर्स, ठाणे पोलीस मुख्यालय फोर्स, दंगल विरोधी पथक अशा अनेक पोलिसांच्या तुकड्या मतदानाच्या दिवशी शहरात तैनात करण्यात येणार आहेत.
दिनांक 20 मे रोजी 23 भिवंडी, 24 कल्याण आणि 25 ठाणे या 3 लोकसभा मतदारसंघामध्ये ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीचा हा 5वा टप्पा आपल्याकडे पार पडत आहे. यासाठी पुरेशी खबरदारी पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे. आवश्यक तो बंदोबस्त स्थानिक पोलिसांचा, त्याचबरोबर बाहेरून आलेल्या केंद्रीय राखीव पोलीस दलांचा आणि राज्य राखीव पोलीस दलांचा देखील आयुक्तालयाला प्राप्त झालेला आहे. त्यामुळं या निवडणुका निर्भयपणे आणि निष्पक्षपणे पार पडाव्यात यासाठी पोलीस यंत्रणा पूर्णपणे सुसज्ज आहे. त्यामुळे आपला हा मतदानाचा पवित्र हक्क, जे लोकशाहीने आपल्याला दिलेले कर्तव्य आहे, ते कर्तव्य आपण सर्वांनी बजावावं आणि आपले खासदार जे आपलं संसदेमध्ये दिल्लीमध्ये प्रतिनिधित्व करतील त्यांना आपण निवडून द्यावं असं आवाहन मी आपल्याला या निमित्तानं करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ते तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. माझ्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाण्यात शिवसेना संघर्ष, शिंदे ठाकरे यांची प्रतिष्ठा पणाला. ठाण्यात नालेसफाई मोहीम गतिमान, अतिरिक्त आयुक्त रोडे यांचे तत्काळ गाळ उचलण्याचे निर्देश. आणि ठाणे लोकसभा मतदारसंघात 445 अधिकारी कर्मचाऱ्यांचं टपाली मतदान. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.